Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे, आज आपण सिंपल रेसिपी करणार आहेत आणि ह्या भाजीची चव एवढी स्वादिष्ट लागते ना, एक नंबर लागते. आणि ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर आरामात खाऊ शकतात आणि टिफिनला देऊ शकतात आणि एकदम झटपट तयार होते कमी वेळामध्ये. आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेवडा चांगलं निवडून घेतलंय आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि कढाईमध्ये टाकून घेते. आता त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलं, कारण आपण याला शिजवून घेणार आहे. इथे मी कढाई ठेवली आणि हे मी मध्यम आचेवर दहा मिनटं शिजवून घेतले. आणि इथे मी लसूण घेतलं आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याचा ठेचा करून घेते. ठेचा घातलं ना तर चव एक नंबर येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर वगैरे पण वापरू शकतात, पण ठेसाने चव छान येते. आणि बघा दहा मिनटं झालेत आणि माझे शेंग पण शिजून झाले घेवडाचं, बघू शकतात तुम्ही व्यवस्थित शिजले गेले. आणि इथे मी आता फोडणीची तयारी करते. इथे मी दोन पड्यात तेल टाकलं, तेल गरम झालंय माझं आणि त्याच्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी तडतडली की मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा टाकलं मी इथे. कांद्याला चांगलं परतून घ्यायचे सोनेरी रंग येऊपर्यंत. तर बघा माझं कांदा आता परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी जे ठेचा करून ठेवलं होतं ते टाकणार आहे आणि ते टाकल्यावर आपण याला थोडंसं दोन मिनटं परतून घेणार. दोन मिनटं परतून झालेत. आता याच्यामध्ये आपण हळद टाकली मी इथे पाव चम्मच आणि चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेते. तर बघा इथे मी शेंगांचं सगळं पाणी काढून ठेवले, घेवडाचं सगळं पाणी काढून ठेवलंय. चाळणीमध्ये काढलं होतं ना तर पाणी सगळं निघालंय त्याचं आणि त्याच्यामध्ये आता टाकून घेते सगळे. आता मिक्स करायचं. आणि आता आपण हे आधी शिजवून घेतलंय ना तर आपल्याला शिजवत बसण्याची गरज नाही, एकदम पटकन तयार होते ही रेसिपी. तर इथे मी फक्त दोन दोन ते तीन मिनिटासाठी वाफ काढून घेतली.
मिक्स करून घेते. तर बघा आता इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकते, तीन चम्मच टाकले मी, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. मिक्स करून घेते. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण कसं घेवडा वगैरे अगोदरच साफ करून ठेवतो ना, आणि म्हणजे सकाळी उठल्यावर पटकन बनवायला घेतलं ना तर एकदम पटकन आणि कमी वेळामध्ये तयार होते. तुम्ही टिफिनला मुलांना किंवा कोणाला पण टिफिनला देऊ शकतात आणि लवकरात लवकर बनवून रेडी होते. आणि बघा आता आपला घेवडाची भाजी तयार झालेली आहे आणि चव तर तुम्हाला काय सांगू, भन्नाट झाली होती, एक नंबर झाली होती. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की घेवडाची भाजी कशी झाली होती. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आ सगळ्यात आधी तुम्हाला माझी नोटिफिकेशन येईल आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी बघायला भेटतील. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.